नमस्कार, PrabandhBhumi Maharashtra न्यूजमध्ये तुमचे स्वागत आहे आणि पुढील वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतो सर्व टीमकडून.
नमस्कार.
चांदवड देवळा मतदारसंघामध्ये तुम्ही आता उमेदवारी करताय, त्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता?
मी चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष म्हणून उमेदवारी करीत आहे. अ, माझी निशाणी पोळपाट लाटणे ही आहे. तर अ, याच्यामध्ये एक उभं राहण्याचं एकच कारण की शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे, कांद्याला बाजारभाव भेटला पाहिजे, होणारा जो भ्रष्टाचार आहे तो मिटला पाहिजे, अ, जे रस्ते ज्या दर्जाची कामं होता, निधी ज्या दर्जाचा येतो त्या पद्धतीने रस्त्यांची कामे होत नाही. तर मी माझा जाहीरनामा पण प्रसिद्ध केलेला आहे, तर तो सर्वांपर्यंत पोहोचेल. पण मी हेच सांगू इच्छितो की मी प्रथमतः माझे जे राजकीय गुरु आहे जयाभाऊ कासलीवाल यांना प्रणाम करतो, ज्यांच्यामुळे मी ह्या क्षेत्रामध्ये आलो आणि मला उभं राहण्याची इच्छा झाली. तर मी आज प्रत्येकाला असं आव्हान करू इच्छितो की आता येणाऱ्या वीस तारखेला माझी निशाणी पोळपाट लाटणे ही आहे. माझा अनुक्रम नंबर बारा आहे. तरी आपण मला सर्वांनी मतदान करून आपली सेवा करण्याची संधी द्यावी व काही गोष्टी मी आपणासमोर कथन करतो की मी एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून जया भाऊंबरोबर काम करत होतो. जेव्हा लहान वय होतं, काँग्रेसचं माझं कधी पटलंच नाही सुरुवातीला, आणि जे बी जे पी शासन आहे पुढे येऊन बा रामाचं काहीतरी नावाखाली रामाचे जसे कर्तव्य होते त्या पद्धतीने काम करेल. तर जवळजवळ एकोणावीसशे नव्याण्णवपर्यंत मी जयाभाऊंचं काम करत बरोबर काम करत राहिलो पक्षाचं. आणि जेव्हा पक्ष म्हणजे जयाभाऊंना कुठेतरी धक्का पोचला आणि ते जेव्हा पडले त्या पिरियडमध्ये, नंतर शिरीष भाऊ कोतवाल निवडून आले. पण त्या पिरियडमध्ये त्यांना पाडणारे लोक कोण होते? मी नंतर माझा ट्रॅक चेंज केला की काहीतरी व्यवसाय करावा, उद्योग करावा. पण त्यांना पाडण्यासाठी बरेच असे लोक मागे लागले होते की ज्यांनी आपल्या म-, मतदारसंघाला मंत्रिपद भेटू दिलं नाही. ती लोक होती डॉक्टर र-, Sorry doctor D S Baba Ahir, त्यांनी पण हे केलं की कदाचित या माणसाला जर मंत्री हे निवडला हा तर पुढच्या वेळेस मला मंत्रिपद भेटणार नाही, कारण यांनी सातत्याने पंधरा वर्ष निवडून आलेले हे जयाभाऊ आमदार आमदार आहेत. तर यांनी झाडी एरंडगाव कालव्यासाठी पण खूप प्रयत्न केला. जेव्हा जलसंपदा मंत्री एकनाथजी खडसे होते त्या पिरियडमध्ये यांनी उमराण्याच्या चारीसाठी मंजुरी करून दिली. तर मित्रांनो, मी तुम्हाला एवढं आव्हान करू इच्छितो की ना बीजेपी शासनाने नंतर मी परिस्थिती बघितली, मला मंत्रालयात जाण्याचा योग आला, बऱ्याच गोष्टींसाठी मी लढत राहिलो. शेतकऱ्यांच्या शेत रस्त्यासाठी विभागीय आयुक्तांना भेटलो, परत कलेक्टर साहेबांना भेटलो, त्यांनी नंतर त्यांचा वरिष्ठांना प्रस्ताव पाठवला आणि कुठे कायदा होऊन आता उतार्यावर ते लागतंय, विधानसभेमध्ये आवाज उठवला गेला, उतार्यावर लागून नंतर आपल्या शेत रस्ता भेटेल सर्वांना. असाच पाणी प्रश्न, पाणी प्रश्नासाठी मुख्यमंत्र्यांना पण मी भेटलो, तेव्हा काही लोकांनी माझी तिथं खिल्ली उडवायचा प्रयत्न केला, पण मी त्यांना सांगितले, ते बोलले खेड्याचे प्रश्न पण तुम्ही इथं घेऊन येता, तर हा खेड्याचा प्रश्न नव्हता, सर्व तालुक्यातल्या सर्व महाराष्ट्रातल्या जे ग्रामीण खेडे तिथं उन्हाळ्यामध्ये अक्षरशः सर्वांना पाणी भेटत नाही, हा तो प्रश्न होता. तर माझ्यासमोर चार उमेदवार मातब्बर उभे आहे, तर त्यांच्याकडे आर्थिक स्थितीने खूप स्ट्रॉंग आहे, माझ्याकडे तर काही नाही. पण मी तुम्हाला एवढंच आश्वासन विचार सांगू इच्छितो की हे तुम्हाला काही भूलथापा देतील, काही पण खोटे नाटे आश्वासनं देतील. पैसा असला म्हणजे गाड्या फिरवता, कार्यकर्ते असता, आणि काही काही कार्यकर्ते असे असतात की संध्याकाळी त्यांना काय एनर्जी भेटते त्यांच्याकडनं, सकाळी येऊन गावात दिशाभूल करता. प्रत्येक खेड्यातली ही स्थिती आहे. आणि आमच्या यांना अहो पण तुम्ही तुमची प्रगती काय केली, तुमच्या गावातल्या कुटुंबासाठी, आपल्या शेतमालासाठी यांनी काय आवाज उठवला? यांनी आवाज उठवला का हो विधानसभेमध्ये? शेतकऱ्याला मागे बाजारभाव नव्हता, कुठे यांना जो झटका दिला आता लोकसभेमध्ये, तेव्हा यांना कळालं की आपण थोडं बदल करायला पाहिजे. तरी ही जर निवडणूक गेली तर यांचं जे चालायचं आहे ते चालूच राहणार आहे. तर चार उमेदवारांविषयी मी तुम्हाला आता थोडक्यात सांगतो की जे राहुलजी आहेर, काल माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब चांदवडला आले होते, त्यांनी सांगितलं आम्ही यांना कॅबिनेट मंत्रिपदाचं तुम्ही त्यांना निवडून पाठवा, आम्ही तो यांना कॅबिनेट मंत्रिपद देऊ. असंच आश्वासन यांनी मागच्या पंचवार्षिकमध्ये जेव्हा निवडणूक होती तेव्हा प्रचाराला आले होते. आम्ही बागलांना अशी सभा घेतली की बागलांच्या सभेमध्ये सांगितलं सुभाषदादांना घेऊन जाऊन कांद्याचा प्रश्न मिटवू. अर्धा तासांनी चांदवडला सभा झाली, राहुलदादांना घेऊन जाऊन कांद्याचा प्रश्न मिटवू दिल्लीमध्ये, मिटवला नाही यांनी. काय मिटवला का हो? किती हाल झाले लोकांचे, यांनी कांद्याचा प्रश्न मिटवला नाही. आणि महागाई पण वाढून गेली खूप. महागाईनुसार बाजारभाव आहे का? शिक्षणाचा दर्जा चांगला आहे का? शिक्षणाचं जर आज तुम्हाला मी एक सांगू इच्छितो की हे काँग्रेसचं शासन आहे, भाजपाचं शासन आत्ता आहे, तर यांनी जे C B S E board मागेच लागू करायला पाहिजे होतं, इतर राज्यांमध्ये लागू झालं, त्याच्यावर J E E, NEET, C E T, M P S C, U P S C, M P S C नाही सॉरी यू पी एस सी याच्या बाकीच्या काही परीक्षा होतात, ते आत्ता कुठं पुढच्या वर्षी लागू होत आहे. तर आपल्या सर्व ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचं, शहरी आपल्या भागातल्या विद्यार्थ्यांचं, इकडे नुकस महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. अहो अचानक स्टेट बोर्डमधून ते सी बी एस ई बोर्डचा दोन वर्षात अभ्यास करता आणि ते हुशार विद्यार्थी असून सुद्धा मागे पडून जाता. तर ही स्थिती यांची आहे. तिथं पैशावाला आमदार नाही पाहिजे, प्रतिनिधी निवडून देणारा, हे करणारा प्रतिनिधी पाहिजे. तिथं प्रश्न मांडून ते आपले प्रश्न मार्गी लावले पाहिजे. हे तुम्हाला भूल थापा देऊन आठ दिवस तुमचा विषय हे करून घेतील, पण पुढे पाहिजे तसं काम करणार नाही. आणि दुसरे राहिले शिरीष भाऊ कोतवाल, त्यांच्या मागे मी अपक्ष उमेदवार असताना जेव्हा शिवसेनेचे होते तेव्हा खूप काम असं पायी फिरून मी काम केलं का त्यांनी मेन प्रकल्प आपल्या चांदवड मतदारसंघासाठी सांगितला होता की तो आणून प्रत्येकाच्या शेतीला पाणी पुरवू. पुरवलं का हो यांनी पाणी? नाही पुरवलं. त्याच्यामुळे मी त्यांच्याकडून बाजूला निघालो की मला सर्वांसाठी लढायचंय, माझ्या स्वतःचं स्वार्थ साध्य नाही करायचंय. आणि तिसरे जे उमेदवार आहे आपले का केदारनाथ आयर, जे केदारनाथ आयरांचं बघा, नाना आयर, जे केदारनाथ आयरांचं बघा की त्यांच्याकडे पण सत्ता होती, नाही म्हटली तर एक सेकंड आमदार ते होते, देवळ्याचा कारभार ते बघायचे, अं, परत तालुका हे जिल्हाध्यक्ष ते होते. त्यांनी काय केलं हो? केलं त्यांनी त्यांचा स्वार्थ खूप मोठं साध्य केलं, परंतु जनतेसाठी आज आपल्या भागातनं जी नदी जाते गिरणा नदी आणि एम I D C ला गरज जी असते ती पाण्याची महत्वाची असते. तर एखाद्या आमदारांनी जर मनावर घेतलं असतं तर देवळा तालुक्यामध्ये एम I D C झाली असती, हे शंभर टक्के मी तुम्हाला सांगतो. जिथे पाणी असेल तिथे एम I D C होऊ शकते, हे पण नाही झालं. आणि यांनी का विचार मानले नाही हो याचे? यांनी यांच्या वरिष्ठांपर्यंत ते निर्णय पाठवायला पाहिजे होते की शेतकऱ्यांच्या शेतमालाला बाजारभाव भेटला पाहिजे. मानले का यांनी? नाही मानले. परत अजून चौथा जो उमेदवार आहे ते आहे बच्चू कडूंचे. म्हणजे पक्षाबद्दल तर माझा निवडणारा उमेदवार असाच पाहिजे का जो सर्वांचे मतदारसंघातल्या लोकांचे प्रश्न मांडून हे करेल, तो मांडेल तिथे ना पक्षासाठी काम करेल. अहो, पक्षाचा आदेश आला का हे थांबून जाता. तुमच्या जरी कांद्याचा बाजारभाव आहे, यांनी किती आवाज उठवला हो? काही लोक स्टंटबाजी करता. आता बच्चू कडू भाऊंचं जर सांगायचं झालं तर त्यांनी जेव्हा सत्तेमध्ये तुम्ही होतात तेव्हा कांद्यासाठी फक्त विधानसभेमध्ये बोलून चालत नाही. मुख्यमंत्री तुमच्या जवळचे होते, उपमुख्यमंत्री जवळचे होते, त्यांना तुम्ही सांगू शकला का कांद्याला एवढा हमी भाव पाहिजे? फक्त आवाज उठवून चालत नाही, तर तिथे त्यांना तुम्ही जाणीव करून द्यायला पाहिजे, एवढा आवाज पाहिजे. आणि राहिला शेत मेंढपाळांचा प्रश्न, काय हे फक्त स्टंटबाजी करता? मेंढपाळांना घेऊन काहीतरी दिशाभूल करायची. अहो, जंगलचा प्रकार आता कमी होत चाललाय. आमच्या पण कुटुंबामध्ये मेंढ्या होत्या आणि सर्वांच्या जर मेंढ्या असल्यावर शेवटी शासनाचे काही नियमाचे बंधन असतात. तर तुम्ही फक्त दिशाभूल करू नका, काम लोकांची दिशाभूल करून त्यांना फसवू नका. मी फक्त तुम्हाला एवढंच आश्वासन देऊ इच्छितो की हे जे बाकीचे पक्ष आहे त्याच्यापेक्षा मला तुम्हीच माझा मोठा पक्ष आहे. मी तुम्हा आपल्या चांदवड मतदारसंघातील सर्व जनतेला आव्हान करतो की तुम्ही मला निवडून द्या, मी निश्चित आपल्या सर्व प्रश्नांसाठी लढेल आणि बदल करून दाखवेल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.